Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
मराठा आरक्षणासाठी अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणाला सुरुवात. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी अंतरवाली सराटी या ठिकाणी पंचवीस जानेवारीपासून उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. या उपोषणाचे नेतृत्व मनोज जरांगे पाटील यांनी केले आहे. मराठा समाजाच्या हक्कासाठी सुरू असलेल्या या लढ्यात अनेक जण सहभागी होत आहेत. अहिल्यानगर येथून गोरख दळवी यांनी देखील या उपोषणात सहभाग घेतला आहे. ते अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणाला बसले असून आज त्यांचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे. डॉक्टरांनी त्यांची वैद्यकीय तपासणी केली असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं सांगण्यात आलं आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी समाजातील विविध घटक एकत्र येत आहेत. उपोषणस्थळी मोठ्या प्रमाणावर लोकांची गर्दी पाहावयास मिळत असून समाजाची ही मागणी पूर्ण होण्यासाठी सर्व स्तरातून पाठिंबा मिळत आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू असलेले हे आंदोलन यशस्वी होण्यासाठी सर्वांचे सहकार्य अपेक्षित आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.